नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विन चव्हाण सर. आज आपण बघत आहोत तेजस्विनी जनरल नॉलेजमध्ये भाग क्रमांक 8. आपल्यासमोर एकूण 10 प्रश्न दिले आहे. ऋतुजा चौरे सर्व प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
साने गुरुजी.
भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे?
जनगणमन.
भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत ज्ञानेश्वर.
भारतातून कोणत्या देशाची निर्मिती झाली?
पाकिस्तान.
पाकिस्तान मधून कोणत्या देशाची निर्मिती झाली?
बांगलादेश.
गुजरात या राज्याची राजधानी कोणती आहे?
गांधीनगर.
पंजाब या राज्याची राजधानी कोणती आहे?
चंदीगड.
हरियाणाची राजधानी कोणती आहे?
चंदीगड.
बिहारची राजधानी कोणती आहे?
पटना.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे 10 प्रश्नाचे उत्तर संपलेले आहे. Please like, share, comments and subscribe the channel. Thank you.